सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Gorewadi भागात जाधववाडी येथे किरकोळ वादातून एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून केल्याची घटना मध्यरात्रीच्या दरम्यान घडली. या प्रकरणी काही तासातच दोन विधी संघर्षित बालकांसह दोघांना nashik रोड पोलिसांनी रातोरात ताब्यात घेतलंय. nashik रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गोरेवाडी भागात राहणारा कृष्णा दीपक ठाकरे आणि मोहीन शेख यांच्यात चार ते पाच दिवसांपासून काहीतरी कारणाने वादविवाद झाला होता. मोहीन याने कृष्णा याचा काटा काढण्याचं ठरवलं. कृष्णा ठाकरे हा त्याच्या बहिणीसोबत दांड्या बघून जात असताना गोरेवाडी जाधववाडी या भागात भेटला व आपल्यामधील वाद कॉम्प्रोमाइज करायचा आहे असे गोड बोलून त्याला बाजूला नेले. त्यावेळी दबाव धरून बसलेला मोहीन याचा मित्र प्रकाश उर्फ आशू बारसे याने कृष्णा याच्यावर पाठीमागून कात्रीने हल्ला केला, तर मोहीन शेख याने कोयत्याने कृष्णावर सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केले व तेथून फरार झाले. आजूबाजूच्या स्थानिक नागरिकांनी हा प्रकार बघितला आणि तात्काळ कृष्णाला नवीन बिटको हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी लागलीच तपासून मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हेशोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मोहीन शेख, प्रकाश उर्फ आशू बोरसे यांच्यासह दोन विधी संघर्षित बालकांना पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. आज दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीन वाजता त्यांना nashik रोड दिवाणी व फौजदारी न्यायालयात हजर करण्यात आलंय. माननीय कोर्टाने आठ ऑक्टोबर पर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक किरण कोरडे पुढील तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.